कुस्ती क्षेत्रातील उगवता तारा हरपला. मलवडीचा युवा पैलवान जय कुंभारचं आकस्मिक दुःखद निधन. माण तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रावर दुःखाचा डोंगर कोसळावा अशी अतिशय दुःखद घटना घडली आहे. मलवडीचा युवा पैलवान जय दीपक कुंभार वयवर्ष चौदा याचं आकस्मिक निधन झालं. या घटनेनं मलवडी पंचक्रोशीसह माण तालुका हळहळला. मलवडी येथील हॉटेल व्यावसायिक दीपक कुंभार यांनी आपल्या एकुलता एका मुलाला म्हणजे जयला पैलवान बनवायचं या ध्येयानं जय याला लहानपणापासून घडवलं. पाच ऑगस्ट दोन हजार दहा रोजी जन्मलेल्या जय याने मलवडी आंधळी येथे सराव करताना कुस्तीत चुणूक दाखवली. त्यानंतर त्याला झिरपवाडी व तिथून पुढे पुणे येथील जाणता राजा कुस्ती संकुल येथे सराव व प्रशिक्षणासाठी ठेवलं. जय याने सुद्धा वडिलांच्या कष्टाचं चीज करत नावलौकिक मिळवला. शालेय कुस्ती स्पर्धेत सलग दोन वर्ष त्याने चौदा वर्ष वयोगटात राज्य पातळीवर तिसरा क्रमांक मिळवला. नुकत्याच झालेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित मलवडीच्या कुस्ती मैदानात नेत्रदीपक कुस्ती करत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. महाराष्ट्र केसरीसह ऑलिम्पिक पदक मिळवायचे हे ध्येय घेऊन वाटचाल करत असलेल्या जय याचं आकस्मिक निधन झालं. ही दुःखद घटना समजल्यावर संपूर्ण मलवडी व परिसर शोकसागरात बुडाला. माण तालुक्यातील जय याच्या चाहत्यांनी व पैलवानांनी मलवडीकडे धाव घेतली. जय याचं पार्थिव आल्यावर कुटुंबियांना हा धक्का पचवणं जड जात होतं. जय याच्या अंत्यदर्शनाला हजारोंच्या संख्येनं जमाव उपस्थित होता. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.